जोड राहिलेला आहे, नवीन गुलाल पात्र झालेला आहे. सांगा बैलाची ओळख.
ह्यो राजुरी कोरोलीचा दक्कन शेठ.
दक्कन शेठ, वेगळं नाव आहे.
हा, ते आपल्याला ते ज्योतिबा देव आहे ना, देवाचं नाव ठेवलं आपण.
हा हा बर, दाताला कसं आहे?
दाताला आता चौसा झाला, तिसरा दातला पाडलाय आणि चौसा बी नाही.
खरेदी कुठली?
खरेदी म्हणजे आपल्या ग लहानपणी घेतलेला.
बर, उजवीनं पळतोय डावीनं पळतोय?
दोन्ही खांदे आतून.
मोठ्या मैदानात पहिल्यांदाच गुलाल.
नाही, जिंतेला एक मैदान राहिलेला, सहा नंबर केला तिथं आम्ही.
हम्म हम्म ड्रायव्हर कोण होता आज?
ड्रायव्हर सोन्या ड्रायव्हर,
होय. कुठं असतो हा बैल?
राजुरी कुरुली पाटील,
बर, ह्याच्याबरोबर कोण पळाला?
सम्राट.
बर, सम्राट. सम्राट कु कुठला आहे नक्की?
सम्राट माळेवाडी, तरडगाव तरडगाव लोणंद तरडगाव.
कुठं आलं मग? होय होय. ह्याच्या अगोदर कुठं कुठं गुलाल पात्र झालेलं आहे?
गुलाल आदतमध्ये गुलालात राहत होता, फक्त आमचा एक दीड वर्षाचा संघर्ष होता.
हम्म दीड वर्ष गुलाल नाही.
साठ साठ मैदान गटपास झालेला आहे आणि आज एकसष्टवा गट काढून सेमी पास झाला आहे.
बर,
साठ मैदान गटपास झालेला,
बघा मित्रांनो, संघर्ष किती असतो. साठ मैदान बैल गट पास होतोय पण गुलाल नव्हता पडत.
गटपास होत होता. क्वार्टर फायनल जरी असला तरी आम्हाला क्वार्टर फायनल बी नाही, क्वार्टर फायनल असला तर आम्ही तीन नंबरला उतरायचो आणि क्वार्टर फायनल नसला तर दोन नंबरला उतरायचो. पण आज चांगल्या गाडीत आम्हाला त्यानं दिवस दाखवलं.
आज दिवस दाखवला आणि गुलाल पात्र झाला. सगळ्यात महत्वाचं की ह्यातून एकच शिकाय भेटलं, संयम.
संयम, संयम पाहिजे, यश एक दिवस नक्की येणार तुम्हाला, फक्त संयम पाहिजे आणि प्रामाणिकपणे खेळलं तर तुम्हाला यश नक्की.
यश नक्की आहे. हा, कुठनं घेतला हा बैल?
हा आपला मित्रांपासून घेतलेला गोखळी मेखळी प्रेमराज सोलंकर.
आत्ता किती दाताला आहे?
आत्ता चौसा झाला, त्याचा दीड वर्ष संघर्षातच गेला.
हा हा उजवीनं पळतोय डावीनं पळतोय?
दोन्ही खांद कड, काय अडचण नाही, दोन्ही खांद कड, फक्त यश प्राप्त नव्हतं.
होय. तुमचं नाव सांगा.
स्वप्नील आडसूळ माळेवाडी, आमचं बैल पळतो हिंद केसरी सूर्य सम्राट ग्रुप माळेवाडी या नावानं बैल पळतो.
माळेवाडे. हा, चालेल, जास्त वेळ घेत नाही मित्रांनो. जोडीला पळायला यायचे, गुलाल पात्र झाले आणि त्यांनी सांगितलं साठ मैदानानंतर गुलाल भेटलेला आहे आणि ह्यातच भरपूर आलं की हा हा
आम्ही पाच मैदान पडलो. पाच मैदानात आदतपणापासून पळते आमची आदत दुसऱ्याची गाडी. शेमीला घासाघाशी व्हायची. म्हणजे पाच मैदान आज, म्हणजे पाचवं मैदान आहे आज. आज गाडी फायनल राहिली. आज आज आम्ही ठरवून आलतो आज शेवटचीच गाडी हाणायची,
आज पाचवं मैदान आमचं,
हा
आपल्या गाडीला यश भेटा नाही, आज शेवट शेवटची हाणायची.
हा
आज राहिली ठीक, नाही तर पहिरा वेगवेगळं घालायचं.
परत गाडी हाणायची नाही ठरवलेलं. आज जर गाडी आज गुलाल जर भेटला तर ठीक, पाच मैदान गट पास व्हायचो, सेमीला असंच एक दोन एक दोन व्हायचं.
हा ना, शेवटचं एक पाच मैदान पळवले.
विजोरीचं मैदान झालेलं बकासूर आणि हे त्यांच्यात पण आम्ही क्वार्टरला उतरलो, म्हणजे तीन नंबरला उतरलेलो.
मित्रांनो बघा, पाच पाच
ड्रायव्हर आमचा हा सोन्या ड्रायव्हर निंबूत,
पाच मैदान असे ठरवले की पाच मैदान पळवूया आणि शेवटचं मैदान काय होईल आणि शेवटच्या मैदानात गुलाल. अरे कितवीला आहे तुम्ही?
मी आत्ता माझं वय एकोणीस आहे.
एकोणीस, अठरा पूर्ण झाले. घरी काय करता?
घरी एक कॉलेज.
कॉलेज आहे. कॉलेजला कुठला नक्की शिकता काय?
आत्ता बारावीला आहे.
बारावीला. बारावी करत करत हित हिथं जसं गुलाल भेटलाय तसं तिकडे घ्या चांगल्या टक्क्यानं, ही
घरचा ड्रायव्हर आहे.
हो.
तुम्हाला विनंती. काय सांगाल बैलगाड्यातलं सत्य?
काय संयम पाहिजे, संयम असेल तर तुम्ही काही करू शकता.
संयम. पण एवढ्या दिवस साठ मैदान म्हणजे सगळा खर्च हे ते
लय त्रास, खूप त्रास झाला आम्हाला, पैरं बी कोण देत नव्हतं आम्हाला. असं बघितलं की माणसं तुटकनं जात होती.
होय.
आम्हाला कोण जवळ पण येत नव्हतं.
मग आता त्यांना काय सांगणार?
फक्त आमची गाडी ज्यावेळेस बी पळायची त्यावेळेस हीच पळायची आणि गटपास व्हायची, फक्त सेमीला आम्हाला यश भेटत नव्हतं.
दोन गरजू माणसं माणसंच गरज एकमेकाची पूर्ण करू शकतात. दोन गरजू तुम्ही होता, म्हणजे त्यांनाही पायरा होत नव्हता, तुम्हाला येत नव्हता.
हां, आणि आम्हालाही पाहिलं होतं आणि आमची गाडी पळत होती आणि आज आम्हाला यश भेटलं.
भेटलं, यश भेटलं. चला त्यांना.
तुमचं बी ध- मनापासून धन्यवाद.
हा.
आम्हाला दीड वर्ष कोणी विचारलं नाही, आज तुम्ही आवर्जून आम्हाला न बोलावता तुम्ही आमच्याकडे आला.
नाही, कारण गुलाल होणं खूप महत्वाचं असतं आणि बघत होतो.
आम्ही याच दिवसाची वाट दीड वर्ष झालं बघत होतो.
चालेल चालेल. आणि त्यात आ- आनंदी होण्याचा एक आपण म्हणू एक संधी असते, त्यामुळं
अख्खा उन्हाळी सीझन गेला, आम्ही बोरबाग हे सगळं सगळं पडलो, पण आम्हाला अख्ख्या उन्हाळी सीझनमध्ये गुलाल नाही गावला. आज पहिला गुलाल आहे.
चालेल,
उन्हाळी सीझनला आम्हाला गुलालच नाही भेटला.
तुम्हाला शुभेच्छा. आणि आता पहिला गुलाल आहे आणि ह्यो पहिला गुलाल नसतो, इथून सुरुवात झालेला आहे.
सुरुवात झाली आम्ही.
असंच गुलाल पडत राहू, पैर व्यवस्थित करा. साठ मैदाना अपयश अपयश अपयश, घरचे काय म्हणत होते?
आम्हाला घरच्यांचा सपोर्ट असल्यामुळे तर आम्ही इथपर्यंत आलो.
कारण म्हणणार काय, नुसताच जातोय बैल बीड.
बैल चार दिवस जरी बसून राहिले तरी घरचे म्हणायचे आता पुढं काय नियोजन.
बर, काय घरची काय स्थिती, घरची काय परिस्थिती आहे?
चार दिवस बी बैल बसून दिले नाहीत आणि आम्ही चार दिवस पळत होतो. शेतकरीच आहे, एक दहा बारा एकर आहे.
किती एकर शेती आहे? काय तुम्ही काय करताय घरी, काय परिस्थिती?
होय, आमची का मी कामाला आहे, बारपूरला कामाला आहे.
हा कुठं मग
नाईट शिफ्टवरून आलोय मी, अजून झोपणार नाही अख्खी रात दिवस.
आता आज रात्री बी झोप नाही लागणार कारण आनंद.
झोप झोप म्हणजे काय, आपली परिस्थिती गरीब आहे.
हा हा
आम्ही जवळजवळ आता आमची स्व- सोमाची गाडी आहे आमच्या, तीन मा तीन भाडी राहिली ती तीन महिन्याची भाडी, तो काहीच बोलत नाही अजून.
हा बर, तीन महिन्याची कुठं आहे ते, कुठं आहे त्यांचं कौतुक आहे.
हे काय ड्रायव्हर
काय बोलला नाही भाड्याचं त्यांना?
काय आता आपल्या समोरच दिसतंय त्यांचं काय अडचण आहे.
हा, अडचण आहे.
हां, बरं, त्यांचा संघर्ष चाललाय.
हा,
बरं, आपण मग जास्त अं, बोलण्यात बी काय अर्थ नाही ना.
म्हणजे म्हणजे ज- तुम्ही भाडंच घेतलं नाही
आपल्याला दिसतंय संघर्ष त्यांचा चाललाय. नाही घेतलं.
आज घेणार, घेणार.
हक्क घेणार, हक्काने घेणार आज.
हा. तर मित्रांनो बघा, एवढं स- मोठं यश भेटलंय मोठ्या मैदानात, काय सांगाल?
काय नाही, सकाळी आलतो तेव्हा गाडीवर ड्रायव्हर सुद्धा बसत नव्हता आमच्या.
काय म्हणत होते?
काय नाही, ल- लय ड्रायव्हर हुडाकलं, पण अं, परत सोन्या गावला.
हा हम्म.
सोन्या म्हणला मी बसतो. लय जणांना विचारलं की आमची गाडी आणा, पण कोण सुद्धा म्हणलं नाही की मी गाडी आणतो.
हा.
नाही बा म्हणायची, मला गाडी आहे दुसरी.
हम्म.
तर हे सोन्या आणि सोन्या ड्रायव्हर रामसवाडीचा आणि प्र गुणावऱ्याचा प्रज्वल, ही ड्रायव्हर म्हणजे पैसेच घेत नाहीत आमच्याकडून.
हम्म.
पैसे म्हणजे त्यांना माहीत आहे परिस्थिती कशी आहे. सोन्या ड्रायव्हर कवा बी फोन केला ना तर कवा बी येऊन बसतो गाडीवर.
बर, बैलगाड्यात अं, जरी परिस्थिती नाजूक असली तरी यश भेटतं, काय सांगाल त्याच्यात?
संयम ठेवला का नाही आणि डोक्यानं पैरं करायचं, असं कुणाबर बी घालून असं म्हणजे हे करायचं नाही.
जास्त वेळ घेत नाही मित्रांनो, खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहेत आणि कसं आहे आता पळाय त्यांना जायचे. तुम्हाला ऑल the best.
तर अजून एक नवीन नंदी, नंदीची ओळख सांगा.
हे कर्जतमधला बैल आहे वैभव शेठ प्यामारे, एम पी एल बावरा ग्रुप सुगवे.
हा हा ह्याच्या
त्यांना आपल्याकडे दिला आत्ता पावसाळ्यात, ती मुंबईला असतो ना पळायला.
हो ह्याच्या अगोदर कुठं कुठं राहिला गुल्ला?
नाही, ह्याच्यात नाही, बिनजोडलाच बैल पळायचा. चांगल्या चांगल्या गाड्या केल्या बिनजोडला मुंबईला. हा, उजवीनं दोन्ही खांदे पळतो पब्लिकला बैल.
उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय? होय, म्हणजे पहिलाच गुलाल म्हणायचं.
हा हा पहिला तीन फेऱ्यातला पहिलाच गुलाल.
नक्की कोणाकडे असतो हा बैल?
हे प्रज्वल धायगुडे अंदोरी, विशाल धायगुडे, सोनू गोसावे हे अंदोरीत असतो बैल लोणंदपाशी आमच्याकडं.
हम्म. हा बर, नाव काय बैलाचं?
झेंडू.
झेंडू.
हा,
बर, आता म- क- कुठली खरेदी वगैरे काय?
नाही, त्यांना वासरू घेतलेलं दोन दात असताना.
हम्म, हम्म. बरं, ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर पहिला गटाला बसलं सनी ड्रायव्हर आणि सीमीला.
हा हा
निखिल ड्रायव्हर वागळवाडी.
बर, कशा पद्धतीने सांगाल कसा पळतोय झेंडू?
निखिल पळी, गाडीचा स्पीड चांगलं लागले.
हा
फायनलला आठ नंबर तास आहे, बघू काय होते.
चालेल चालेल, पण गुलाल पात्र झाला हीच खूप मोठी गोष्ट आहे. चालेल चालेल, तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, नवीन चेहरा, आत्ता जे मैदान झालं मोरगावचं आणि एक पहिल्या मोठ्या मैदानात यशस्वी झालेला बैल, बैलाची ओळख सांगा.
अं, बैल शिरवळचा आहे, बाल्या नाव आहे बैलाचं.
हम्म. होय, ह्याच्या अगोदर कुठं कुठं राहिलेला आहे?
हो. ह्याच्या अगोदर आता उन्हाळ्यात राहिला होता, त्याच्या आज जवळजवळ तीन महिन्यांनी आजच फायनलला राहिला.
तीन महिन्यानंतर.
हो हो.
बरं, का राहत नव्हता, काय निरीक्षण आहे?
नाही, जरा नियोजन होत नव्हतं, पैरं होत नव्हतं.
हां हां बरं, आज कोणावर पायरा होता?
हां. आज हे लोणंदमधला रात्री पायरा झाला, बैल पण धुवून नव्हता, तसाच बैल आणला आणि राहिली गाडी आज फायनलला.
हां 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 होय, शिंग कशाने त्यांना मोडलेलं?
ते पळशी स्टेशनला पावसाळ्यात मैदानात पुढं पाय अडकून बैलात शिंग मोडलं होतं.
हां बरं बरं बरं. तर आता मला ही सांगा अं, की उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय?
दोन्ही दोन्ही खांदी बैल पळतो.
पब्लिक ना गाडीवर?
नाही नाही, आतून गाडीवर. हां.
बर, आज अं, कुठला बैल होता बोलला तुम्ही?
लोणंदचा होता झेंडू म्हणून.
झेंडू.
हां हां.
बरं बरं, तीन महिन्यातून गुलाल. ड्रायव्हर?
ड्रायव्हर हर्षू ड्रायव्हर होते.
चालेल, जास्त वेळ घेत नाही, पळायला जायचं असतं. All the best. Jogwadi, Morgaon, taluka Baramati, जिल्हा पुणे इथे एक मैदान संपन्न झालं ओपन. नवीन चेहरा, चेहऱ्याची ओळख सांगा.
शहरा हा मोरगाव मधीलच अभि तावरे अं, आणि शंतनू फरांदे यांचा हा लालबाग आणि कृष्णा हा बैल आहे.
हम्म. काय नाव आहे?
लालबाग कृष्णा दोन नाव आहे पाहिजे.
लालबाग. एक नाव बरं ठीक आहे, करा.
हा हा हा.
बर, कुठं आणलेलं आहे वासरू?
वा ह्यो वासरू स- हे जेजुरीच्या तिथनं ह्या साकुर्ड्यातनं शिरकेनकून घेतलं होतं.
कुठं कुठं याच्या अगोदर गुलाल वगैरे आहे?
ह्याला आजपर्यंत जेवढी बैल घातली एकही बैल पुरला नाही. सगळ्या बैलांना आहे ना बैल वाढूनच पाळलाय.
पण गुलाल कुठलं कुठलं झालं?
गुलाल बिनजोड केले आहेत भरपूर.
होय, तीन फेरे.
हा, आत्ता ते दिवशी आत्ता त्या दिवशी एक बिनजोड अं, म्हणजे चांगली बिनजोड केली. आता इथं जोगवडीला बिनजोडचं मैदान होतं तेव्हा तिथं ह्या जगदीश बापूंचा सोन्या आणि ह्यो चांगली बिनजोड ह्याच्यावर केली. सुजितने पायर केलता तो.
उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय?
हा खोंड दोन्ही खांदी पळतो कडनी कडनी दोन्ही खांदी.
कडनं.
इत- इ- इ- इद्रा इतका अतिशय इद्रा आहे ना, लय म्हणजे लय मारका.
होय, पब्लिकनं पळतोय.
हा, हा असा इद्रा बैल कुणाचाच नाही, इतका भयंकर इद्रा आहे. पुढल्या पायाने लाथा मारतोय, मागल्या पायाने मारतोय. मालकाचा तर काय कितीतरी वेळा शर्ट फाडला असतं.
हा, आज आज मालकाचा आज आहे ना मालकाचा म्हणजे हातच निकाळला.
बर. हा हा म्हणजे बारका लक्षागत असं आहे.
हा हा.
बर, अं, आज कोणावर पळाला?
आज अं, बुलढाण्याचा ते रुद्रा म्हणून आहे, वेल्ह्यातल्या त्या आलगुड्यांकडे हा, आमचा रात्रीत पायरा झाला.
हम्म.
रात्री आम्ही जवळजवळ नऊ दहा जणांना बैल मागितला. हा, रातच्या बारा वाजता मयूर तळेकरने हा पायरा केला.
चालेल.
आणि आज म्हणजे आम्हाला म्हणजे आज इतका आनंद झाला, अक्षरशः डोळ्यात तर पाणी येत आहे. आज आमचं दीपक काका बी स- समोर आहेत. म्हणजे महाराष्ट्रात खूप वर्षापासून आम्ही खेळतो या खेळात, पण चांगले चांगले लोक बैल देत नाही.
पण हा
आणि दुसरं म्हणजे आज म्हणजे आशीर्वाद आम्हाला लाभला लाभला कैलासवासी बाळासाहेब तावरे पाटलाच्या आज भरपूर आठवण येते.
बर, पहिलाच गुलाल विशेष मोठ्या मैदानात.
पहिलाच गोळा आज म्हणजे आज आमचं भाऊ असतात, आज लय आनंद झाला.
चालेल.
कैलासवासी बाळू बाळू पाटील.
कदाचित भाऊच वर्ण बघत असतील आणि एक आशीर्वाद अं, दिलेला असतो, त्यामुळे सगळ्या गोष्टी होतात.
लय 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 बैल आम्हाला लाभले, म्हणजे भाऊंचा आशीर्वाद आम्हाला आज म्हणजे बैलांनी दाखवून दिलं. भाऊ सोबत असले का आज आम्हाला जाणवते.
वा. आता फायनलला तर पळेल, गुलाल पात्र झालेलं आहे. अं, कशा पद्धतीनं खिची खरेदी कुठनं झाली, कितीची खरेदी आहे काय?
हा खोंड आहे ना, म्हणजे ते शिर्के म्हणून मित्रच आहेत आमचे, म्हणजे लय म्हणजे लय जवळचे घरातले संबंध आहेत ते शिर्के. आणि तो खोंड त्यांनी सांगोल्यावरून आणला. तर खोंड आणल्यापासूनची पूर्णपणे मला माहिती, त्यांनी सांगोल्यावरून खोंड आणला होता. खोंड घेतल्यानंतर त्यांनी स्वतः शिकवला. त्यांच्याकडे म्हणजे पालखीचे बैल आहेत, अं, त्या जेजुरीवर जानाई देवीला जातात त्या पा- बैलांबरोबर त्यांनी शिकवला. त्याच्यानंतर खोंड इतका इद्रा झाला, आफाट कुणाला आवराना.
दाताला कसं आहेत का?
दाताला आता दुसरा आहे.
दुसरा.
हा.
चालेल चालेल. तुम्हाला मी पहिल्यांदा म्हणजे तुमचं अभिनंदन करतो की एवढ्या मोठ्या मैदानात गुलाल पात्र झाला. प्रत्येक मालकाचं स्वप्न असतं, साकार केलेला आहे. पुन्हा एकदा वासराची ओळख सांगा आणि तुमचं नाव सांगा.
माझं नाव संदीप संपत नेवशे, राहणार मोरगाव. मी पहिल्यापासनं म्हणजे ह्या घराबरोबरच माझा संबंध आहे पहिल्यापासनं. आणि ह्या बैलाचं नाव लालबाग कृष्णा, आबी तावरे पाटील आणि शंतनू फरांदे निंबूत ह्यांचा हा बैल आहे.
धन्यवाद.
हम्म.